नमस्कार, माझं नाव डॉक्टर अमेय पांगारकर. गेले बारा वर्ष मी मार्केटिंग कन्सल्टन्सी या क्षेत्रात काम करतो.
नाव डॉक्टर अमेय पांगारकर.
सहजसोपे डिजिटल मार्केटिंग पुस्तक प्रकाशनाची पूर्वसूचना.
येत्या पाच जानेवारीला रविवारी सकाळी साडेनऊ वाजता पत्रकार भवनमध्ये पहिल्या वहिल्या मराठीमध्ये डिजिटल मार्केटिंग या विषयावरच्या पुस्तकाचं प्रकाशन होत आहे आणि त्याचवेळी ए I tool या विषयातलंही मराठीतलं पहिलं पुस्तक ए आयच्या बटव्यातून याचंही चौथ्या आवृत्तीचं अनावरण त्या दिवशी होत आहे.
पहिल्या मराठी डिजिटल मार्केटिंग पुस्तकाचे सहजसोपे डिजिटल मार्केटिंग या पुस्तकाचे प्रकाशन येत्या रविवारी पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता पत्रकार भवन, नवी पेठ, पुणे येथे होणार आहे. या कार्यक्रमात ए आयच्या बटव्यातून या बहुचर्चित पुस्तकाच्या चौथ्या आवृत्तीचे प्रकाशन आणि जनरेटिव्ह ए आयच्या सहाय्याने तयार करण्यात आलेल्या दोन हजार पंचवीसच्या अभिनव कॅलेंडरचे अनावरण देखील होणार आहे.
या दोन गोष्टींच्या प्रकाशनाच्या कार्यक्रमाचं पूर्व सूचना याच्यासाठीची ही प्रेस कॉन्फरन्स आहे.
या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून प्रख्यात लेखक श्री अच्युत गोडबोले, मुख्य मार्गदर्शक M K C L doctor Vivek Sawant, न्यूक्लेक्सचे संचालक डॉक्टर भूषण केळकर आणि विल्मोचे उपाध्यक्ष व एस बी आय प्रमुख डॉक्टर रवींद्र उटगीकर उपस्थित राहणार आहेत.
तुम्ही सगळेजण आलात याबद्दल तुमचं खरंच मनापासून आभार. आणि बाहेरून येणाऱ्या वड्यांच्या वासापेक्षा तुम्ही आत थांबलात याबद्दल तुमचं विशेष कौतुक. मराठीमध्ये डिजिटल मार्केटिंग या विषयावरती काहीच लेखन नव्हतं आणि अशी खंत गेले बरेच वर्ष वेगवेगळ्या ठिकाणी जिथे डिजिटल मार्केटिंगचे वर्कशॉप्स मी घेत होतो तिथे जाणवत होती.
नवनाथ जगताप यांचे रुद्र एंटरप्राइजेस प्रकाशित सहजसोपे डिजिटल मार्केटिंग हे मराठीतील पहिले डिजिटल मार्केटिंगवरील पुस्तक आहे.
आणि ते होत असताना जेव्हा ही गरज म्हणून भासली तेव्हा हे लेखन करायची विचार सुरू झाला.
हे पुस्तक विद्यार्थ्यांपासून फ्रीलान्सर्स, उद्योजक आणि गृहिणींपर्यंत सर्वांसाठी उपयुक्त असून डिजिटल मार्केटिंगमधील गुंतागुंतीच्या संकल्पना सोप्या भाषेत समजावून देते.
दोन हजार एकोणीस ते तेवीस या काळामध्ये माझी डिजिटल मार्केटिंग या विषयातली डॉक्टरेट झाली आणि गेली तेरा वर्ष आता मी डिजिटल मार्केटिंगमध्ये कन्सल्टन्सी करतो. आणि हे करत असताना त्या अनुभवाद्वारे जिथे कुठे ज्या गोष्टी कुठल्या गोष्टींची गरज आहे आणि गेल्या दोन तीन वर्षात महाराष्ट्रातल्या विविध क्षेत्रातले विविध गावागावातली तालुक्या तालुक्यातले जे तरुण या क्षेत्रात येतात यांच्यासाठी एक मार्गदर्शक ठरावं असं हे पुस्तक सहज सोपे डिजिटल मार्केटिंग.
डॉक्टर अमेय पांगारकर आणि प्रसाद कुलकर्णी यांनी लिहिलेले या पुस्तकाला सुहासिनी किर्लोस्कर, प्रसिद्ध मार्केटिंग सल्लागार, मधुरा बाचल, डिजिटल जगताप जगतात प्रथमच महाराष्ट्रीयन पदार्थ सादर करणाऱ्या प्रभावी व्यक्ती.
यामध्ये कुठ वेबसाईट बनवण्यापासून S E O, social media अशा सगळ्या डिजिटल मार्केटिंगच्या संकल्पनांना सोप्या पद्धतीने त्याला वाचा फोडलेली आहे.
Kshitij Patwardhan, भारतीय पटकथा लेखक आणि नाट्य दिग्दर्शक आणि इंद्रनील चितळे, मॅनेजिंग पार्टनर, चितळे बंधू यांच्याकडून खूप प्रशंसा मिळाली आहे.
आणि ह्या कशा करायच्या, या गोष्टी कशा पद्धतीने हाताळायच्या, काय स्टेप्सनी या गोष्टी कराव्यात अशी स्टेप बाय स्टेप ह्याच्यात प्रक्रिया आहे.
ए आयच्या बटव्यातून पुस्तकाची चौथी आवृत्ती फक्त सात महिन्यात लोकप्रिय ठरलेल्या ए आयच्या बटव्यातून या पुस्तकाची चौथी आवृत्ती प्रकाशित होत आहे.
आणि त्याचबरोबर जवळपास अठ्ठ्याहत्तर केस स्टडीज या पुस्तकात आहेत आणि त्या सगळ्या भारतीय वंशाच्याच केस स्टडीज आहेत. त्यातली कुठलीही उदाहरणं जी काही या पुस्तकात दिलेली आहेत त्यातली कुठलीही परकीय नाहीत.
अठ्ठेचाळीस श्रेणी श्रेणींमधील एकशे ऐंशी ए आय टूल्सची माहिती देणारे हे पुस्तक विद्यार्थी, उद्योजक, ग्राफिक डिझायनर, शेअर बाजार तज्ज्ञ, व्हिडिओ एडिटर्स यांच्यासाठी अतिशय उपयुक्त आहे.
अतिशय छोट्या छोट्या केसेसमध्ये की लोणच्याच्या व्यवसायापासून ते एखाद्या ब्युटी पार्लरपर्यंतही डिजिटल मार्केटिंग करून कसा फायदा लोकांना झाला हे सांगण्याचा प्रयत्न यातनं केला आहे. आणि जेणेकरून अगदी गृहिणी असू देत, विद्यार्थी असू देत, वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे मंडळी असू देत, यांनी आता डिजिटलशिवाय पर्याय नाही आणि त्या गोष्टी कशा हाताळाव्यात यासाठीचं हे पुस्तक भाष्य करतं.
या पुस्तकाला पद्मभूषण डॉक्टर विजय भटकर, डॉक्टर अनिल सहस्त्रबुद्धे आणि पद्मश्री संजय धांडे यांनी हे पुस्तक गौरवलेले आहे.
आनंद या गोष्टीचा आहे की माननीय अच्युत Godbole सरांची या गो दिवशी आपल्याबरोबर असणार आहेत आणि त्यांच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन होणार आहे.
धन्यवाद. Pune twenty four news, Jayashree Nimale.
त्याचबरोबर आपले एम के सी एलचे माजी अध्यक्ष विवेक सावंत सर ही त्या दिवशी असणार आहेत आणि अजून अन्य बरेच पाहुणे त्या दिवशी येऊ आपल्याबरोबर असतील आणि त्यांच्या हस्ते या पुस्तकाचं अनावरण होणार आहे.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर अमेय पांगारकर. गेले बारा वर्ष मी मार्केटिंग कन्सल्टन्सी या क्षेत्रात काम करतो. डिजिटल मार्केटिंग या विषयात माझी डॉक्टरेट आहे आणि विविध ठिकाणी मार्केटिंग कन्सल्टन्सी करत असताना किंवा मार्केटिंगचे ट्रेनिंग प्रोग्राम्स घेत असताना ही खंत जाणवत होती की डिजिटल मार्केटिंग या विषयात मराठीत काहीच लिहिलेलं नाही किंवा मराठीतून त्याचं सखोल लेखन काहीही झालेलं नाही. आणि हाच आशय धरून येत्या पाच जानेवारीला रविवारी सकाळी साडेनऊ वाजता पत्रकार भवन, नवी पेठ, पुणे इथे आम्ही सहज सोपे डिजिटल मार्केटिंग आणि या कार्यक्रमाचं, या पुस्तकाचं प्रकाशन करतोय. अच्युत गोडबोले आणि डॉक्टर विवेक सावंत यांच्या हस्ते हे प्रकाशन होत आहे. याच दिवशी ए I tools या माझ्या इंग्लिश पुस्तकाची पुढची आवृत्ती आणि याचंच मराठी भाषांतर ए आयच्या बटव्यातून याची चौथी आवृत्ती याचंही प्रकाशन इथे होतोय. गेल्या सात महिन्यात या ए आयच्या बटव्यातून या पुस्तकाच्या तीन आवृत्त्या लोकांनी वाचल्या आणि त्यांनी भरभरून त्याचा प्रतिसाद दिला, त्याबद्दल त्यांचा मनापासून आभार. याच कार्यक्रमामध्ये मी म्हटलं होतं की ही दोन्ही पुस्तकं ए आयच्या बटव्यातून मराठी ए I tools वरचं सहज सोपे डिजिटल मार्केटिंग हे डिजिटल मार्केटिंग मधलं मराठीतलं पहिलं पुस्तक याचं प्रकाशन होत आहे. आणि त्याच दिवशी आम्ही ए आय चा वापर करून मराठी आणि भारतीय आशयाचा कंटेंट असलेलं कॅलेंडर पण रिलीज करत आहोत. त्या या सगळ्यांचा भरगच्च असा कार्यक्रम त्या दिवशी आहे. त्याच दिवशी अजून एक गोष्टही आम्ही करतोय की महाराष्ट्रातल्या विविध क्षेत्रात असलेले, म्हणजे अगदी राहुरी, नाशिक, ठाणे, मुंबई, पुणे अशा अनेक शहरातले नऊ युट्यूबर्स जे मराठी ही भाषा मध्यस्थानी ठेवून वेगवेगळ्या आशयाचा कंटेंट त्यांच्या पॉडकास्टद्वारे करतात, अशा नऊ जणांचा उगवत्या डिजिटल मराठी नवी ताऱ्यांचाही सन्मान कौतुक त्या दिवशी आम्ही करतोय. तो असा हा भरगच्च कार्यक्रम तुम्ही सगळेजण त्या दिवशी आवर्जून या ही नम्र विनंती.